नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या कॅटेगरी वाईज जे काही रिझर्वेशन्स आहेत, तर साधारण कोणत्या कॅटेगरीला महाराष्ट्रात किती पर्सेंट जागा असतात या संदर्भाने एक महत्त्वाची माहिती मी आपल्याला या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, गरजू मुलांना शेअर करा आणि पहिल्यांदा जर आपण यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण महाराष्ट्रातील मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी आणि नर्सिंग या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात जे जे काही महत्त्वाचे अपडेट्स असतात ते आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी शेअर करत असतो आणि अनेक मुलांना याचा फायदा होतो. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता वळूया मुख्य विषयाकडे. महाराष्ट्रामध्ये जे मेडिकलची प्रवेश प्रक्रिया राबवली जाते, मग त्यामध्ये MBBS असेल, BDS असेल, BMS, BHMS, BUMS, even though physiotherapy, BP&O, BSLP हे सगळे कोर्सेस, तर या कोर्सेसला प्रवेश घेताना कॅटेगरी वाईज वेगवेगळ्या रिझर्वेशन आहे. तर ते कोणत्या कॅटेगरीला किती रिझर्वेशन असतं, गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये किती, प्रायव्हेटमध्ये किती, तर हे सगळं जे आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये पहिली कॅटेगरी आपण विचारात घेऊया, तर ती म्हणजे SC category, schedule caste ज्याला आपण म्हणूया. या SC कॅटेगरीमध्ये वेगवेगळ्या जाती ज्या आहेत, साधारण माझ्या माहितीप्रमाणे काहीतरी 56 जाती वेगवेगळ्या या SCमध्ये येतात. तर या SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना साधारण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या बाबतीत जर विचार केला, मग ते MBBS असेल, BDS असेल, BMS असेल, तर या ठिकाणी जे तर 13% रिझर्वेशन आहे. तर हे आकडा अतिशय मोठा असतो, 13% म्हणजे भरपूर सीट्स होतात. परंतु जेव्हा आपण प्रायव्हेट कॉलेजचा विचार करतो तर त्या ठिकाणी हे रिझर्वेशन 50% असतं, ते म्हणजे 6.5%. तर अशा पद्धतीनं SC कॅटेगरीला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला, मग ते MBBS, BDS, BMS कोणतंही असो, त्या ठिकाणी 13% जागा महाराष्ट्रात आहे. रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला 6.5% आहे. ST कॅटेगरीच्या बाबतीत जर आपण बोलायचं झालं तर ST कॅटेगरीला 7% रिझर्वेशन आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या अनुषंगाने. आणि जर आपण प्रायव्हेट कॉलेजचा विचार केला तर त्या ठिकाणी 3.5% म्हणजे 3.5% रिझर्वेशन आहे. त्यानंतर denotified tribes DT and DT/A, त्याला सोप्या भाषेत VJNT म्हणतो आपण. VJ कॅटेगरीमध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला 3%चं रिझर्वेशन आहे आणि ते आपण प्रायव्हेट कॉलेजच्या बाबतीत विचारात घेतलं तर 1.5% रिझर्वेशन, 1.5% रिझर्वेशन प्रायव्हेट कॉलेजला आहे. त्यानंतर NTB category, म्हणजे त्याला नॉमॅडिक ट्राईब्स असं म्हणतो आपण.
तिथं 2.5% रिझर्वेशन आहे गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजच्या बाबतीमध्ये. आणि जर आपण प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचा विचार केला तर तिथं 1.25%, ज्याला सेमी गव्हर्मेंट जे म्हणतो आपण, तिथं 50% रिझर्वेशन आहे, 1.25%. त्यानंतर nominee tribes C, NTC ज्याला आपण म्हणूया, या NTC कॅटेगरीमध्ये विशेषतः महाराष्ट्राचा विचार केला तर धनगर समाजाचे जे विद्यार्थी येतात ते NTCमध्ये येतात. तर या कॅटेगरीमध्ये 3.5% रिझर्वेशन, 3.5% रिझर्वेशन हे गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजमध्ये आहे. आणि जर याचा आपण प्रायव्हेटमध्ये विचार केला तर 1.75% म्हणजे 1.75% एवढं रिझर्वेशन सेमी गव्हर्मेंटच्या कॉलेजला आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर पुढची कॅटेगरी म्हणजे NTD category, ज्याच्यामध्ये विशेषतः वंजारी समाजाचे विद्यार्थी येतात. तर त्या कॅटेगरीमध्ये 2% रिझर्वेशन हे महाराष्ट्रामध्ये गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजमध्ये असतं. आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचा विचार केला, ज्याला आपण सेमी गव्हर्मेंट म्हणतो, त्या ठिकाणी या कॅटेगरीमध्ये 1% रिझर्वेशन असतं. तर अशा पद्धतीनं ह्या सगळ्या कॅटेगरी संपल्यानंतर एक जे मेजर कॅटेगरी आहे ज्याला आपण OBC म्हणतो, या OBCमध्येच including SBC category, special backward क्लाससुद्धा हा OBC under आहे. तर या ठिकाणी जे इथं 19% रिझर्वेशन, 19% जागा ह्या गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजला आरक्षित असतात. आणि याच्या 50% जागा म्हणजे 50% रिझर्वेशन म्हणजे 9.5% रिझर्वेशन हे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला म्हणजे सेमी गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजला विद्यार्थ्यांना असतं. यानंतर केंद्र शासनाच्या गाईडलाईननुसार जे नव्यानं जे आरक्षण मागच्या काही वर्षापूर्वी मिळालं ते म्हणजे EWS कॅटेगरीचं आरक्षण. तर हे EWS कॅटेगरीचं जे आरक्षण आहे तर ते गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजमध्येच आहे, फक्त प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला त्याचं आरक्षण नाही आहे. तर ते गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजमध्ये ते 10% आरक्षण आहे. आता ही जे गाईडलाईन होत्या ह्या 2023च्या ब्राउचरनुसार होत्या. आता आपण 2024-25च्या सेशनसाठी जर आपण बोलायला गेलो तर मराठा समाजाला नव्यानं जे आरक्षण मिळाले ते म्हणजे सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास, ज्याला आपण SEBC म्हणतो, तर या SEBCला 10% रिझर्वेशन दिलेलं आहे. मग हे 10% रिझर्वेशन गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजच्या बाबतीत असेल आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये हे 50% असतं बऱ्याचदा. बाकी कॅटेगरीला 50% आहे, तर कदाचित SEBCमध्ये सुद्धा ते प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला 50%च राहील, म्हणजे 5% हे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला असू शकेल असं आपण या ठिकाणी सांगू शकतो. सो त्या त्या कॅटेगरीला महाराष्ट्रामध्ये कसं कसं रिझर्वेशन आहे हे थोडक्यात मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता या कॅटेगरीच्या पर्सेंटेजनुसार त्या त्या कोर्सेसच्या सीटसुद्धा त्या त्या कॅटेगरीमध्ये डिवाईड होतात.
आणि उर्वरित जे रिझर्वेशन राहतं ते मग मात्र जनरल कॅटेगरीसाठी, म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी. आणि त्यामध्ये विशेषतः कोणते कम्युनिटी येतात? एक तर मारवाडी कम्युनिटी आहे, जैन कम्युनिटी, ब्राह्मण कम्युनिटी, मुस्लिम कम्युनिटीमधले काही वर्ग जे ओपनमध्ये येतात. या सगळ्या काही असे विद्यार्थी जे बाहेर राज्यातले आहेत, परंतु गेल्या 20 वर्षापासून, 25 वर्षापासून त्यांचे पेरेंट्स महाराष्ट्रात स्थायिक झालेले आहेत, तर त्यांचं कॅटेगरीचं कुठलं सर्टिफिकेट निघत नाही, परंतु ते जनरल कॅटेगरीमधनं महाराष्ट्रामध्ये अर्ज करू शकतात, कारण ते डोमिसाईल स्टुडंट झालेले आहेत महाराष्ट्रामध्ये. लास्ट 15 वर्षापासून जर एखादा विद्यार्थी किंवा त्याचे पालक महाराष्ट्रात राहत असतील तर त्यांना महाराष्ट्रामध्ये डोमिसाईल सर्टिफिकेट मिळतं. तर ते जनरल कॅटेगरीमधल्या ज्या उर्वरित जागा आहेत त्या जनरल कॅटेगरीमध्ये जातात आणि रिझर्वेशननुसार या सांगितल्याप्रमाणे या जागा ज्या आहेत या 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 पर्सेंटेजप्रमाणे त्या त्या कॅटेगरीमध्ये डिवाईड होतात. सो एक महत्त्वाचा विषय होता हा, जो मला वाटलं की हे पालकांपर्यंत गेलं पाहिजे की साधारण रिझर्वेशन काय काय आहे, कशा पद्धतीचं आहे. मग याच्यामधनं तुम्हाला तुमच्या कॅटेगरीत ज्या जागा आहेत, तर एकूण ज्या एकूण सीट्स आहेत त्यामध्ये गव्हर्नमेंटच्या कॉलेजच्या ज्या सीट्स आहेत त्याच्यात तुमच्या पर्सेंटेजनुसार तुम्हाला किती वाटायला येतात हे सुद्धा गणित तुम्हाला काढता येणं सहज शक्य आहे. एक्झाम्पल म्हणून सांगतो, <coughs> समजा महाराष्ट्रामध्ये MBBSच्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या 4,500 जागा असतील, तर मग NT डला किती, ज्याचं 2% रिझर्वेशन आहे, तर खूप सोपं उत्तर आहे. NT डला महाराष्ट्रामध्ये 2% म्हणजे 90 जागा महाराष्ट्रामध्ये येतात. 4,500च्या 2% म्हणजे 90 जागा. हे जर आपण प्रायव्हेट कॉलेजचा विचार केला तर साधारण प्रायव्हेट कॉलेजमध्ये 2,500 सीट्स आहेत, तर 1% सीट्स प्रायव्हेट कॉलेजमध्ये आहेत, मग त्या किती, तर त्या 1% म्हणजे 25 जागा. तर अशा पद्धतीनं त्या त्या कॅटेगरीला महाराष्ट्रात किती जागा आहेत याचंसुद्धा कॅल्क्युलेशन आपल्याला काढता येतं. इव्हन हे कॅल्क्युलेशन मी तुमच्यासमोर लवकरच घेऊन येईल. फक्त मी हे वाट पाहतोय की जर महाराष्ट्राचं ब्राउचर आलं तर मग SEBCच्या सुद्धा कॅटेगरीच्या जागा आणि इतर सगळ्या कॅटेगरीच्या जागा किती आहेत साधारण महाराष्ट्रात याचं टोटल कॅल्क्युलेशन आपल्यासमोर मांडता येईल. पण थोडंसं वेट करतोय. तुर्तास ही माहिती आपल्याला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असंच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.